नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये 28 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिचिंग करायचं आहे ते बघणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, सर्वात आधी काय करायचं आहे, आपण कटोरी जॉईन करून घेऊयात. तर बघा, हे आहे आपल्या उलटी सरकी बाजू, आपल्याला कटोरीला ठेवायची गरज नाही. तर काय करायचं आहे आपल्याला, ही बघा, ही आहे आपल्या अस्तरची मेन फॅब्रिकची उलटी बाजू आणि ही सुद्धा आहे, दोन्ही पार्टचे उलट्या बाजू आहे. बघा, आता काय करायचं आहे, त्याच्यावर कटोरी अशी समोरासमोर ठेवून घ्यायची आहे. तर बघा, ही समोरासमोर आपण का ठेवतो की जेणेकरून आपले एकसारख्या कटोऱ्या तयार व्हायला नको, तर त्याच्यामुळे आपण इथे समोरासमोर कटोऱ्या ठेवून घेतो आणि आपल्याला ज्या पद्धतीच्या हव्या आहेत त्या पद्धतीच्या आपल्याला इथे भेटून जातात. सर्वात आधी आपल्याला सगळीकडून जशी आहे तशी मेन फॅब्रिक आणि अस्तर इथे जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा, आपली कटोरी आणि मेन फॅब्रिक आपण जॉईन करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला शिल्लकचं मेन फॅब्रिक आहे ते इथे कटिंग करून घेऊयात. बरोबर आपला अस्तर ज्या पद्धतीचं आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. जो शिल्लक कपडा आहे तो आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा, आपण कटोरीचं शिल्लकचं मेन फॅब्रिक कटिंग करून घेतलेलं आहे. आता सध्याच आपण कटोरी बाजूला ठेवून देऊयात. आता घ्यायचं आहे आपल्याला प्रिन्सेस कट आकार. तर बघा, हे व्यवस्थित सर्वात आधी आता काय करायचं आहे बघा, हे बघा व्यवस्थित सरकं उलटं सरकं बघून घ्यायचं आहे. हे बघा, सर्वात आधी आपण इथे मधोमध कटिंग मारून कट करून घेऊयात, जे आपण कट केलेलं नव्हतं हे. तर बघा, अशा पद्धतीने उलटं सरकं ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, आता ही आहे आपल्या मेन फॅब्रिकची सरकी बाजू बघा, आणि त्याच्यावर ठेवायचं आहे आपल्याला अस्तर. एक फोल्ड करून हे सुद्धा व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे बघा. आता बघा, आता काय करायचं आहे, पूर्ण जे गळ्याचं साईड आहे बघा आपलं, हे जे गळ्याचं साईड आहे आपल्याला पूर्ण या गळ्याच्या साईडने एक सारखीच टीप टाकत घ्यायची आहे. बघा, जर तुम्ही नवीन असाल तर काय करायचं आहे, सर्वात आधी असं खडू घ्यायचं आहे आणि खडूने सगळीकडून एकसारखं मार्जिन करत घ्यायचं आहे. अर्धा इंच कपडा दाबायचा नाही आपल्याला, अगदी 2 लाईन कपडा दाबायचा, असं डॉट डॉटमध्ये आपल्याला मार्जिन करून घ्यायचं आहे. हे बघा, नवीन असणाऱ्यांसाठी ही टिप स्ट्रिक इथे वापरलेली आहे. तर बघा, आपण आता इथे टिप टाकून घेऊयात.
तर बघा आपण आता ही टिप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, जे शिल्लक फॅब्रिक आहे ते इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आणि बघा कटिंग झाल्यानंतर आपल्याला पूर्ण जे गोल गळा आहे आपल्याला इथे असे कट मारत घ्यायचे आहेत. बघा पूर्ण गळ्याला कट मारत घ्या, म्हणजे याने काय होईल, तुमचा गळा पलटी व्हायला मदत होईल आणि फिनिशिंग सुद्धा तुम्हाला एकच नंबर भेटेल. आणि बघा आपल्याला अस्तर असं फोल्ड करायचं आहे आणि अस्तरवर टिप टाकायची आहे. अस्तर असं पलटी करून मेन फॅब्रिकवर टिप येऊ द्यायची नाही, अस्तरवर टिप येऊ द्यायची आहे. तर बघा आपण अस्तरवर टिप टाकत घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, असं अस्तर आतमध्ये फोल्ड करून वरतून फिनिशिंग टिप टाकत घ्यायची आहे आपल्याला. तर बघा पूर्ण गळ्याला आपण इथे वरतून फिनिशिंग टिप टाकत घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, तुम्हाला पूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेलं आहे आणि जे शिल्लकचा कपडा आहे ते सुद्धा आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा सर्वात आधी काय करायचं आहे तुम्हाला, आता करायची आहे आपल्याला कटोरी जॉईंट. तर बघा कटोरी जॉईन करताना कटोरी घ्यायची आहे. आणि बघा हे बघा आधीच सांगितलेलं आहे तुम्हाला, जर तुम्ही नवीन असाल तर कटोरी जॉईन करताना सर्वात आधी असं पद्धतीचं मार्जिन करत घ्यायचं आहे. बघा अर्धा अर्धा इंच, हे बघा अशा पद्धतीचं तुम्हाला मार्जिन करत घ्यायचं आहे की जेणेकरून काय होईल, तुमचा सारखाच कपडा शिलाईमध्ये जाईल आणि योग्य ती तुम्हाला फिनिशिंग भेटेल. तर बघा हे बघा अशा पद्धतीने एकसारखा कपडा जाऊ द्यायचा आहे. आणि महत्त्वाचा पॉइंट म्हणजे बघा कटोरी जॉईन करताना आपल्याला कटोरी सुद्धा ओढायची नाही आणि खालचा पार्ट सुद्धा ओढायचा नाही. नॉर्मल पद्धतीने हे बघा नॉर्मल पद्धतीचे अशा पद्धतीने आपल्याला जॉईन करत घ्यायचं आहे. बघा कोणताच पार्ट ओढायचा नाही ते. तर बघा इथे व्यवस्थित जिथे आपला पफ क्रिएट होतो इथे जर टिप टाकायला तुम्हाला कठीण जात असेल तर काय करायचंय, हळूवार सावकाशपणे टिप टाकत घ्यायची आहे, गडबड करायची नाही. बघा एकदम व्यवस्थित हे बघा आपण कोणताच पार्ट ओढला नाही, दोन्ही सुद्धा एकसारखे आपले पार्ट इथे तयार झालेले आहेत.
हे बघा, परत आपण याच्यावर एक टिप टाकून घेऊया. तर बघा, आपली इथे कटोरी जॉईन झालेली आहे. अशाच पद्धतीने दुसरी कटोरी सुद्धा आपण इकडून दुसरा पार्ट सुद्धा इथे तयार करून घेऊयात बघा. तर बघा, दोन्ही सुद्धा आपण इथे पार्ट तयार करून घेतलेले आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, सर्वात आधी इथे पट्टी जॉईन करून घेऊयात खालून. बघा, 2 इंच मी अशी पट्टी कटिंग करून घेतली आहे आणि डबल फोल्ड करायची आहे आपल्याला आणि जॉईन करून घ्यायची आहे बघा. त्यानंतर बघा, अशी पट्टी फोल्ड करायची आहे आपल्याला आणि पट्टीवर धाश टीप टाकत घ्यायची आहे बघा. तर बघा, पट्टीवर टीप टाकत घेतल्यानंतर पट्टी अशी आतमध्ये फोल्ड करून वरतून फिनिशिंग टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा, वरतून पण आपण इथे एक टीप टाकून घेतलेली आहे. तर बघा, तुम्हाला जर उसवायची नसेल, तुरपाई जर करायची नसेल तर तुम्ही अगदी बारीक टाक्यात सुद्धा टीप टाकू शकता किंवा मोठ्या टाक्यात टीप टाकायची आहे आणि तुरपाई करून ती परत उसून घेतली तरी चालेल. तर बघा my dear friends, तुम्हाला जर ब्लाऊजला लूक छान हवा असेल, चांगली फिनिशिंग हवी असेल तर तुम्हाला वेळसुद्धा तितकाच द्यावा लागेल. जेवढ्या हळूवार सावकाशपणे फिनिशिंग अगदी छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून जर तुम्ही ब्लाऊज शिवलं तर तुम्हाला रिझल्ट नक्कीच भेटेल. तर बघा, आता करायची आहे आपल्याला हुक I पट्टी. तर हुक I पट्टी करायच्या आधी काय करायचं, एक आपल्याला चेकिंग करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं पार्टवर पार्ट ठेवायचा आहे बघा. हे बघा, व्यवस्थित ठेवायचं आहे आणि बघायचं आहे कोणता पार्ट मागे पुढे झाला आहे कोणता. हे बघा, अगदी ॲक्युरेट आपला जसा हवा आहे तसा आपला इथे तयार झालेला आहे बघा. आणि बघा, जर तुम्हाला एखादा शिल्लक जर वाटत असेल एखादी दोन लाईन, ती आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे बघा. हे बघा, आणि आता हे बघा, आपलं एक सारखंच इथे तयार झालेलं आहे हुकाय पट्टी, त्याच्यामुळे आपल्याला कोणताच इथे कटिंग करायची गरज नाही. तर ही अशा प्रॉब्लेम केव्हा तर तुम्ही सुरुवातीपासून जर ब्लाऊज व्यवस्थित शिवलं तर हे प्रॉब्लेम तुम्हाला नक्कीच येणार नाहीत. तर बघा, व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, म्हणजेच तुम्हाला अगदी शेवटपर्यंत ब्लाऊज कशा पद्धतीचं शिवायचं आहे याची डिटेलमध्ये माहिती भेटेल. तर बघा, आता बघा, आपण याच ब्लाऊजची कटिंगचा सुद्धा आपण व्हिडिओ टाकलेला आहे. 28 साईजचा आपलं ब्लाऊज आहे म्हणून आपण या ब्लाऊजची कटिंगचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि बघा, स्पेशल पाठीमागचा भाग कशा पद्धतीने जॉईन करायचा आहे याचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये सुद्धा अगदी आपण एक एक लाईन लक्षात ठेवून माहिती दिलेली आहे बघा.
तर फक्त व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जा, म्हणजे याने काय होईल तुम्हाला प्रॉपर माहिती भेटेल. हे बघा, आता काय करायचं आहे आपल्याला पट्टी अशी आतमध्ये फोल्ड करून बघा, सर्वात आधी आपण हुकपट्टी तयार करून घेऊयात. आणि वरतून आपल्याला टिप टाकत घ्यायची आहे. त्यानंतर बघा पट्टी अशी फोल्ड करून वरतून आपल्याला पट्टीवर झाश टिप टाकत घ्यायची आहे बघा. आणि बघा अशी नंतर पट्टी आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि वरतून फिनिशिंग टिप टाकत घ्यायची आहे बघा. तर बघा आपण इकडून फिनिशिंग टिप टाकत घेतलेली आहे. हवी तर तुम्ही इथे सुद्धा शिलाई टाकून घेऊ शकता. तर बघा आता लावायची आहे आपल्याला आयपट्टी तयार करायची आहे. तर बघा आयपट्टी ही आपल्याला तयार आपल्या मेन फॅब्रिकची करायची असती. तर चला तर मग कशा पद्धतीने तयार करायची आहे ते बघूयात. तर बघा डबल फोल्ड इथे आपण 2.5 इंच पट्टी अशी कट करून घेतलेली आहे बघा आणि फोल्ड करून घेतलेली आहे. एका बाजूने आपल्याला अशी थोडीशी दुमडून घ्यायची आहे सर्वात आधी. आणि बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, ब्लाऊजची जी उलटी बाजू आहे बघा, हे बघा जी ब्लाऊजची आपली उलटी बाजू आहे त्याच्यावर अशी ठेवायची आहे आणि अर्धा इंच शिलाईमध्ये कपडा जाऊ द्यायचा आहे बघा. तर बघा वरतून आपल्याला अशी पट्टी फोल्ड करून फिनिशिंग टिप टाकत घ्यायची आहे बघा. आणि त्यानंतर बघा अशी पट्टी आपल्याला फोल्ड करायची आहे आणि आय करत घ्यायची आहे बघा. हे बघा तुम्ही जर नवीन असाल तर सर्वात आधी आय करत घेऊ नका, सरळ सरळ अशी आपल्याला टिप टाकत घ्यायची आहे. जरा बघा नवीन असणाऱ्यांसाठी सांगते, सरळ सरळ टिप टाकत घ्यायची आहे आणि नंतर आय करत घ्यायची आहे. तर बघा मला इथे सवय आहे तर मी त्याच्यामुळे व्यवस्थित मला कपडासुद्धा पकडला जातो आणि आय पण हवे तसे केल्या जातात. तर बघा आपल्या ब्लाऊजचं पूर्ण फायनल लुक एकदम फिनिशिंग सोबत आपलं काम इथे झालेलं आहे आणि एक योग्य त्या पद्धतीत तुम्हाला माहिती दिलेली आहे. हे बघा इतक्या छोट्या छोट्या गोष्टी कोणीच सांगत नाही बघा.
धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.